नेरळमध्ये विश्व हिंदू परिषदेचे अखिल भारतीय महामंत्री मिलिंदजी परांडे यांनी भेट देऊन विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. नेरळ परिसरातील सध्याच्या सामाजिक आणि धार्मिक वातावरणाचा आढावा घेताना त्यांनी गोहत्या रोखण्यासाठी ठोस उपाययोजना राबवण्याचं आवाहन केलं. समाजातील उद्योजक आणि व्यावसायिकांना एकत्र येऊन जनजाती वस्तीमध्ये मोफत आरोग्यसेवा आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा संदेश त्यांनी दिला. यावेळी मिलिंदजी परांडे यांनी बालसंस्कार केंद्रांच्या स्थापनेचं महत्त्व अधोरेखित केलं. लहान मुलांमध्ये चांगले संस्कार रुजवणं हीच राष्ट्रनिर्मितीची खरी पायरी असल्याचं त्यांनी नमूद केलं. नेरळचं एकूण वातावरण पाहता त्यांनी नेरळ परिसरात हिंदू धर्म, हिंदू संस्कृती आणि हिंदूंवरील होणारे अत्याचार याचा एकंदरीत आढावा घेऊन मिलिंद परांडे यांनी कार्यकर्त्यांना प्रेरक असं मार्गदर्शन केलं. कार्यकर्त्यांशी संवाद साधत सामाजिक एकात्मता, सेवाभाव आणि संघटन शक्ती वाढवण्याचा संदेश दिला. या कार्यक्रमाला advocate Deepak Gaikwad, advocate Shyam Kadav, advocate Amol Suryavanshi, Sainath Shrikhande, doctor Rahul Vanjari, Ankush More, Chandan Bhadsawale, Sandesh Hazare, Mohan Hilal, Ganpat Kalekar, Manish Bhagat तसंच इतर अनेक विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाडसह वृषभ लोकरे, कर्जत.